आजचा विषय आहे तुमची चूक इतरांना दिसत असते. आता तुमच्या लक्षात येईल ना की एक गोष्ट, सत्य घटना सांगतो. मित्रांनो, काय झालं, माझ्या एका मित्राचा कार्यक्रम होता. मग आमचा ग्रुप होता ना, त्या ग्रुपला त्या मित्रांना असं प्रत्येकाला व्यक्तीचं सांगितलं, पण आमच्या ग्रुपमधल्या एका व्यक्तीला त्यांना बोलवलं नाही. आता ज्याला बोलवलं नाही ना, तो मनुष्य थोडासा स्वभावाने विचित्रच आहे. आमच्या ग्रुपमधला त्याचा एक स्वभाव कसा आहे, स्वतःला गर्विष्ठपणा समजायचा, मीपणा समजायचा. म्हणजे मी म्हणजे सगळ्यात शहाणाच, दुसरं कोणाला काय अक्कलच नाही, याला एकट्यालाच आहे, किंवा मी एवढा श्रीमंत असा आव आणायचा वगैरे वगैरे, असा एक दोस्त. तर त्याचा एक स्वभाव तुम्हाला सांगतो. काय झालं, एका कार्यक्रमाला बोलवलं आणि त्या कार्यक्रमामध्ये माझ्या मित्रांना जे नियोजन केलं होतं त्याच्यामध्ये जेवण विभागाला बफे सिस्टम होती. आणि ते बुफे सिस्टमच्या ठिकाणी काय झालं की 50-50च्या थाळ्या एका प्लास्टिकच्या कागदामध्ये सील केल्या होत्या. मग कागदामध्ये सील करून असे गट्टे लावले होते आणि ते बफे सिस्टमची ताटं देत होते. मग माझा मित्र काय करायचा, तो त्याला एक सवय, स्वतः ताट घ्यायचं नाही, दुसऱ्याला ताट घ्यायला लावायचं. जेवणाच्या जवळ आलं की ते ताट घ्यायचं, त्या लाईनीत उभं राहायचं. त्याला लाज वाटते लाईनीला उभं राहायला. मग तो तिथं जाणार. मग तिथलं गेलं की मग त्याला काय खायला आहे, पुढचं काय आहे, ऍडव्हान्स विचारायचं. त्यावेळेला त्याला लाज वाटत नाही. पुढे त्या वाढणाऱ्यासने ते विचारायचं वाढताना की पुढं काय काय आहे अजून, त्यावेळेला त्याला लाज वाटायची नाही. आणि असंच पुढे जेवण घेऊन जायचं, मग कुठंतरी बसायचं, असं खुर्ची वरची ठेवून किंवा टेबलवर बसायचं. आणि पुन्हा जर काही कमी पडलं तर मनुष्य काय करतो, तेच ताट घेतो आणि पुन्हा बफेच्या ठिकाणी जातो आणि तिथनं साहित्य घेऊन येतो. पण हा तसा जायचो नाही, तो तसाच उठून जाणार, दुसरं ताट घेणार, मग नुसती एक बासुंदीची वाटीच घेऊन येणार, पुन्हा ते ताट आणलं की त्या ताटाखाली घालणार, पुन्हा ती तसंच ठेवणार, पुन्हा दुसरं ताट घेणार, पुन्हा त्याच्यातनं थोडा राईसच घेऊन येणार, पुन्हा त्या ताटाखाली ताट घालणार. अशी एकावर एक 6 ताटं लावली त्यानं. 6 ताटं लावली, सगळं झालं. मी म्हणलं, अरे भावा, असं असं का ताटं वायपट घालवायची? काय होतं म्हणलं, बायका धुवायलात की. अरे म्हणलं, बायका धुण्याचा विषय नाही हो, बायका धुण्याचा विषय नाही, तुला पटत नाही हे त्या ज्यानं बोलवलं की नाही त्याचं नुकसान आहे. एक तर तुला निमंत्रण नाही, आम्हाला निमंत्रण नाही, तूच म्हणलास की आमचा तो मित्र आहे, तो चुकून राहिला असेल तरी पण तो आलाय, तुला निमंत्रण न देण्याचंच हे कारण असेल. तू प्रत्येक ठिकाणी चुकीचं वागतोस, तुला वाटतं की तुझी चूक कोणाला दिसत नाही, ही चूक दुसऱ्याला दिसते, आज ही तुझी मोठी चूक आहे. तर लक्षात घे म्हणलं, तू मनुष्य आपल्या इथे आता प्रत्येकाला येऊन भेटला, पण तुला भेटताना त्याचा रिस्पेक्ट तुला दिला नाही, त्यानं ओळखून जायचं की तुझी लायकी नाही. याचा अर्थ की 6 ताटे ठेवायची काय गरज होती रे एका खाली एक? आम्ही प्रत्येक जण घेऊन येतो ना, तुला लाज कसली वाटते? अरे लाज वाटते तर जेवायचीच नाही ना, जायचं निघून कशाला. मग मी शेवटी काय केलं, त्याला त्याचं जेवण होईपर्यंत थांबलो आम्ही, आणि ज्या ठिकाणी ताटे देत होते ना त्या ठिकाणी गेलो त्याला घेऊन, आणि त्याला विचारलं की साहेब ही ताटे सील काय केलं?
म्हणजे प्लास्टिक कागदानं. तर तो काय म्हणला, 50-50चे गट्टे मालकांना मेजून दाखवलेत. तिथं म्हणला ताट सिस्टीम ठेवलेली आहे, आचारी आणि हा हॉलचा खर्च आणि आम्ही कामगार वर्ग याचं मिळून जेवण विभागाला प्रति ताट्यामागं 350 रुपयाला ताट ठरलेलं आहे. एका माणसाला 350, म्हणजे त्यांनी काय करणार, इथून ताट एक कमी झाले की 350 रुपये मालकाच्या नावे पडणार, असं ठरलेलं आहे. मग म्हटलं अहो, म्हटलं माझ्या ह्या मित्रानं 6 ताटे नेलेत की हो. तर म्हणलं 6 ताटे गुणिले 350, 2100 रुपये ह्या एकट्या माणसाचे जेवण झालं. त्याला आमचा नाईलाज आहे म्हणला, यानं अजून 4 ताटे नेली तर आणि ते 350 रुपये लागणारच आहेत. अरे म्हटलं बघ, म्हटलं तुझ्यामुळं 2100 रुपयाला त्याच्या जेवण पडलं. पण ह्याला निर्लज हो, महानालायकच आहे तो. काय निर्लज. आता तो माझा व्हिडिओ बघेल कदाचित, त्याला वाटणार बी नाही, कारण शेवटी त्याच्या कसं आहे मनावर घट्टच पडल्यात. एवढा नालायक मधला नालायक माणूस आहे, त्याला बॅक आहे तो मनुष्य. तर मला ह्यातनं सुचवायचं आहे काय की ही प्रथा, ताटं जी मेजली जातात ही प्रथा अनेक ठिकाणी मित्रांनो, अनेक ठिकाणी तुम्हाला एकदा ताट घेतले ना, तुम्ही जाऊन ते एका ताटामध्ये जे काय असेल ते खायचं आहे. प्रत्येक वेळेला वेगळं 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 ताट आणला तर ते प्रत्येक वेळेला वेगळा रेट धरला जातोय आणि ज्यानं हे नियोजन केलंय त्याच्या अंगावर हा खर्च पडत असतोय. मित्रांनो आज तुम्ही म्हणशील की त्याचा खर्च जातोय, तुम्हाला काय करायचं, पण मित्रांनो नाही, उद्या तुम्ही सुद्धा जर अशी बफे सिस्टम ठेवली आणि परत अशा नालायक मित्रांना तुम्ही निमंत्रित केलं तर मित्रांनो तुमचं सुद्धा नुकसान आहे ना. हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे, हे अनावश्यक आहे, हे चुकीचं आहे. म्हणून मी सांगतो तुमची चूक इतरांना दिसत असते. आता मला माझ्या घरात कार्यक्रम असताना मी आवर्जून सांगतो त्या मित्राला निमंत्रण देणार नाही मी, कारण हा नालायकच आहे ना, याला जेवायला बोलवायच्या लायकीच नाही तो. म्हणून म्हणलं मी माझं शीर्षक एक तर मी सांगतो की तुमची चूक तुम्हाला दिसत नाही, ती इतरांना दिसते, नाही तर दुसरं अशा नालायकांना जेवायला बोलवूच नका. या दोन्हीपैकी एक शीर्षक आज मी देणार आहे. तर मित्रांनो माझा मुद्दा जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही लिहा की योग्य आहे की चूक आहे की बरोबर आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल हे बरोबर आहे तर माझा नाही राहत. पण माझे व्हिडिओ रोज जर तुम्हाला बघायचे असतील तर खूप लोक मला म्हणतात की बाबा आम्हाला व्हिडिओ आला नाही. अरे मित्रांनो, तुम्ही माझ्या युट्यूबला जर बघत असाल तर खाली एक सबस्क्राईबचे बटन चिन्ह आहे, त्या सबस्क्राईब शब्दावर एकदा टच करा ना, त्यानंतर बेल येईल त्याच्यावर एकदा टच करा आणि त्यानंतर ऑल व्हिडिओ बघायचे असतील तर ऑल या शब्दावर टच करा. एवढं एकदाच करायचं, आयुष्यभर तुम्हाला माझे व्हिडिओ रोजच्या रोज येत राहतील. तर याची हे करा. आणि जर का तुम्ही हा व्हिडिओ माझा फेसबुकला बघत असेल तर वरती लाईक द्या, तेवढंच मला समाधान, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद मित्रांनो.